कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड आणि गजापूर येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर तसेच काश्मीरमध्ये जवानांवर हल्ल्याप्रकरणी मिरज तालुका शिवसेना ठाकरे गटाकडून प्रांताधिकारी समीर दिघे यांना निवेदन देण्यात आले. या प्रकरणी विशालगड आणि गजापूर येथील घटनेबाबत CID, CBI किंवा SIT चौकशीची मागणी यावेळी शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आली. लोकसभेला बसलेल्या फटक्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सत्ताधारी पक्षांकडून सदरची घटना घडवण्यात आल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. तर याचा परिणाम येणाऱ्या विधानसभेला सामान्य नागरिक मतदानातून देतील असेही सांगण्यात आले. तर काश्मीरमधील जवानांवरील हल्ल्याचा यावेळी जोरदारपणे निषेध करण्यात आला. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे तानाजी सातपुते, संजय काटे, विशालसिंग राजपूत, चंद्रकांत मैगुरे, शकील पिरजादे, शाकिरा जमादार यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
विशाळगडमध्ये पायथ्याशी जे मुस्लिम बांधवावर हल्ला झाला त्याचा मिरज विधानसभेच्या शिवसेनेच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. कारण तिथले जे मुस्लिम आहेत ते हिंदुस्थानचे मुस्लिम आहेत, हिंदू मुस्लिम म्हणतात त्यांना. तर हा भेदभाव न करता त्यांनी पहिल्यांदा वरती जे अतिक्रमण आहे त्याच्यासाठी त्यांनी नोटीस दिलेली होती, पण सर्व सकट न काढता त्यांनी जी नोटीस आहेत, कारण ते जुने काही लोक मला सांगितले 800-800 वर्ष झालं तिथं ते लोक स्थायिक आहेत आणि 800 वर्ष असताना सुद्धा त्यांच्यावर आता जे काय हे बडगा घेतला तो चुकीचा आहे. कारण हे आता पुढची विधानसभेची इलेक्शन बघून जर ते हिंदू मुस्लिमचं जे हिंदू महाराष्ट्रामध्ये जे आता लोक व्यवस्थित भारतात नांदतात, काम करतात आणि ह्या जे विषयावर जर विषय घेऊन जर भांडण होत असतील तर ह्याचा आमचा मोठ्या प्रमाणात मिरजेतून आणि सर्व महाराष्ट्रातून शिवसेनेच्या वतीनं आमचा जाहीर निषेध आहे. आणि जर असंच जर चालू ठेवलं तर सर्व लोक पुढाकार घेऊन पुढे याचा परिणाम भोगायला लागेल अशा मी चेतावनी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं किंवा या पक्षाच्या वतीनं मिरज तालुका, मिरज शहर यांच्या वतीनं इथं निवेदन देण्यात येत आहे. तहसीलदार प्रांत कार्यालयामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी शहरातली, ग्रामीणमधली असंख्य कार्यकर्ते इथं आलेलो आहोत. इतर समाजाची देखील लोक इथं आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. त्याचं कारण एवढंच की देशामध्ये आतंक पसरत आहेत, देशामध्ये जम्मू काश्मीरमध्ये रोज आपले शहीद जवान होत आहेत, याच्याकडे या केंद्र सरकारचं लक्ष नाही आहे, त्याबद्दल हे राज्य सरकार कधी बोलत नाही आहे. आणि नको तिथं नाक उपसून परवाच्या लोकसभेला यांची जी पंचायत झालेली आहे यांना लोकांनी कसं डावलेलं आहे, ह्याच्यावर कसा पडदा पाडायचा आणि लोकांच्यात कसं यायचं, त्याच्यासाठी यांच्याकडे एकच पर्याय उरलेला आहे, तो म्हणजे जातीय दंगल करणं. आणि जातीय दंगलीच्या नावावर विशाळगडचा मुद्दा त्यांनी घेऊन आज हे जातीय दंगलीचं प्रकरण महाराष्ट्रामध्ये गाजवत आहेत. हे पूर्ण राज्यभर गाजावं, देशभर गाजावं असं या मिंदे सरकारची आणि यांच्या पाठीमागे असलेली अद्भुत शक्ती, ज्यावेळी सरकार स्थापना होत असताना हेच मिंदे सरकार सांगत होतं की आपल्या पाठीमागे अद्भुत शक्ती आहे, तीच काही अद्भुत शक्ती असं आम्ही ठामपणे विचारतो. आणि आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, सर्व नागरिकांना विनंती करतो की यांच्या भूलथापांना तुम्ही बळी पडू नका.
कायद्यानं जे काय होईल ते होईल, अतिक्रमणा विरोध कुणाचा नाही. तिथला मुस्लिम समाज देखील म्हणतो जे अतिक्रमण असेल ते काढावं, आमचा त्याला विरोध नाही. पण अतिक्रमण राहिलं वर आणि खाली 5-7 किलोमीटर जर घरं पेटवत असतील, समाजात तेढ निर्माण करत असतील तर यांचा आपण जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जर यांनी नाही थांबवलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी रस्त्यावर उतरतील आणि याला जाब विचारतील, एवढं मी तर ठामपणे सांगतो. व जनतेला पण आवाहन करतो की कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका, आश्वासनावर विश्वास ठेवू नका, यांच्या भूलतापाला बळी पडू नका. जे काय आहे ते शासनामार्फत होईल, त्याच्यावर SIT नेमा, आमचं ठामपणे म्हणणं आहे. आणि आमचे तर फायर ब्रिगेड संजय राऊत साहेबांनी परवा सांगितलेत, त्या मोदीने आणि शहाने याच्यावर चौकशी करावी, केंद्रात काय चाललंय आणि नैतिकता जर असेल तर त्यांनी राजीनामा द्यावी, नसेल तर त्यांना आता सध्या काय काम नाही. गेल्या 5 वर्षामध्ये ED, CBI, धाडी याच्यामध्ये गुंग होतं आणि 4 जून नंतर कुठे ED नाही, CBI नाही, धाडी नाही, त्यामुळे रिकामे आहेत. इकडे लक्ष द्या म्हणा या महाराष्ट्रामध्ये, एवढंच मला सांगू इच्छितो.
विशाळगड दर्ग्याच्या नावाखाली अतिक्रमण काढायचे ह्या नावाखाली दोन जातीमध्ये जे तिढा निर्माण केला आहे आणि काश्मीरमध्ये जवानांवर जो हल्ला झाला आहे त्याचा पहिला मी जाहीर निषेध करतो. आज या भाजप आणि शिंदे सेना या सरकारनं विधानसभा तोंडावर घेऊन विशाळगडचं अतिक्रमण काढायचं हे यांनी डोक्यात घेतलंय. ॲक्च्युली विशाळगडवर फक्त मुस्लिम समाज राहायला नसून हिंदू मुस्लिम सगळ्या जातीचे लोक राहायला आहेत. आणि जर विशाळगडचं अतिक्रमण काढायचं तर गजापूरमध्ये राहणाऱ्या लोकांची घरं यांनी का पाडली, का फोडली, का पेटवली, मशीद का पाडली? आणि अतिक्रमण होतं तर राज्य शासनानं जिल्हाधिकाऱ्यांनी ते काढायला पाहिजे होतं. तर तसं न करता दोन जाती तिढा निर्माण करून विधानसभेला मतं कशी आपल्याला खाता येतील हिंदू समाज हे त्यांनी फक्त चालू केलंय. ह्याचा आम्ही शिवसेना मिरज तालुका आणि मिरज शहराकडून जाहीर निषेध करतो. आणि गजापूरमध्ये जो हल्ला झालाय त्या जे जे कार्यकर्ते कुठल्या कुठल्या पक्षाचे कुठल्या समाज होते, सांगलीतनं मिरजेतनं काय कार्यकर्ते गेले होते त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि सखोल विषयाची CBI चौकशी व्हावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करत आहे.